आलेत आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, त्यांनी ते प्रश्न तिथे सरकारसमोर मांडलेत. म्हणून हे जे सर्व मंडळी कोणतीही काँग्रेसची असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, आता शिवसेनेचे अनेकांना आपण पाहिलं की कशा पद्धतीने त्यांना त्रास देणं चालू आहे. अशाच पद्धतीचा त्रास मला सुद्धा दिला, संजय राऊत साहेबांना दिला, नवाब मलिकांना दिला. जो कोणी आपल्या विरुद्ध भूमिका घेईल त्याला कशा पद्धतीने त्रास द्यायचा या पद्धतीने चालू आहे. पण रोहित पवार एक खंबीर नेते आहेत, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत. ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना ते 100% सहकार्य करतील.
कुठेतरी शरद पवारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण की बाकीचे तर सगळे जे होते ते निघून गेले, त्यांच्यावर ईडीच्या होत्या, तर ते आता सगळे गटात तिकडे चालले गेले.
असं आहे, पहिले त्यांनी प्रयत्न केला 4 वर्षापूर्वी की शरद पवार साहेबांना ईडीचा नोटीस पाठवला. म्हणजे सुरुवात त्यांनी केली शरद पवार साहेबांपासून की त्यांना ईडीचा नोटीस पाठवला. जेव्हा शरद पवारांनी सांगितलं मी स्वतः ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन माझा जबाब देईल, आणि त्यांनी जायची तयारी केली आणि संपूर्ण मुंबई बंद व्हायची वेळ आली, लाखो लोक रस्त्यावर आले. त्यावेळेस स्वतः मुंबईचे पोलीस आयुक्त राज्य शासनाकडनं पवार साहेबांकडे गेले, मिस्टर बर्वे, पोलीस आयुक्त बर्वे साहेब स्वतः माननीय शरद पवार साहेबांना भेटले आणि त्यांनी हात जोडून त्यांनी विनंती केली की तुम्ही ईडीच्या ऑफिसमध्ये कृपा करून जाऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीने विनंती केल्यामुळे पवारसाहेब गेले नाहीत. म्हणजे सुरुवात त्यांनी पवारसाहेबांपासून केली, पण पवारसाहेबांनंतर त्यांनी एक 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 नेते, आमचे राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते यांना एकेकाला टार्गेट करण्याचं काम चालू आहे.